डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक सव्वीस मे रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. सध्या विवाह सोहळ्याची प्रामुख्यानं खूप गरज आहे. या विवाह सोहळ्यामध्ये तीस जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्या तीस जोडप्यामध्ये तीन मुस्लिम धर्मीय आहेत, बारा हिंदू धर्मीय आहेत आणि पंधरा बौद्ध आहेत. अशा तीस जोडप्यांचा या सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सो विवाह होणार आहे. तरी या विवाह सोहळ्यात समस्त लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना, सर्व क्षेत्रातील महा महाव्यक्तींना मी असं आवाहन करू इच्छितो की या विवाह सोहळ्यास येऊन या विवाह सोहळ्याची शोभा वाढवावी व नवदाम्पत्याला शुभेच्छा देऊन शुभ आशीर्वाद देण्यात यावे. विवाह सोहळ्यामध्ये एक मोठं आकर्षण काय तर एक अंध आहे जोडपं आणि दोन विकलांग आहेत. म्हणजे ते सुद्धा आम्ही असं म्हणत नाही की धष्टपुष्ट आणि लग्न लावायला आमची अडचण करू नका, असं नाही. जे जसे गरजू आहेत त्या पद्धतीने आम्ही त्यांची सोय करून ठेवलेली आहे विवाह सोहळ्यात. आता आपण स्लम भागात राहतो आणि आम्ही सर्वांनाच मेसेज देत असतो किंवा मिरवणुका काढण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेबांचा म्हणजे संदेश कुण्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे की मला डोक्यात घ्या, डोक्यावर नका घेऊ. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही विवाह सोहळे लावतो. कारण मिरवणूक काढलो, चार पाच घंटे मिरवणूक निघल, चार पाच घंट्यामध्ये लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा कुणाचं तरी भलं करण्यासाठी लाखो रुपये खर्च केलेले बरे, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवतो.
शासन स्तरावरती जे काही अशा भूमिका घ्यायला पाहिजे, तुम्ही घेतात सोशल वर्क म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीची भूमिका आहे, मान्य आहे. पण हे सामूहिक विवाह असतील ना, म्हणजे की एक दारिद्र्य, गरिबी हा तुमच्यासारखेला आहे विचार. शासनामध्ये बजेट आहे, राज्य शासन ज्या ज्या ठिकाणी असतं, हे शासन स्तरावर अशा पद्धतीनं झालं पाहिजे. यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून काय पुढाकार आपण घेतला का? काय काय लोक तुम्ही बघितलं असाल, एखाद्या रुग्णाला एखादं केळं जरी वाटप केलं की लगेच बातमी देत असतात, बरोबर आहे ना? काही गोष्टी होत असतात, काही स्वतःचं नाव वगैरे व्हावं म्हणून. पण शासन स्तरावर शासनाला वेठीस धरून शासनाने अशा काही भूमिका घेतल्या पाहिजे, जेणेकरून जे काही तुम्ही बराचसा फायदा होतोच सामूहिक विवाहामध्ये आपल्या मार्फत, पण पूर्ण फायदा होण्याचा दृष्टिकोन शासन लेवलवर अशा काही गोष्टी झाल्या पाहिजेत, यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात का?
नक्की घेणार. पाठीमागं धर्मदायचे एक आयुक्त होते शिवकुमार डिगे साहेब, त्यांनी ज्यावेळेस विवाह सोहळा घेतला आम्ही त्यांचा जाऊन सत्कार केला की साहेब तुम्ही खरोखरच एकदम स्तुत्य उपक्रम घेतला. कारण धर्मदाय आयुक्तांनी म्हणले की कितीही संस्था कितीही बजेट देतील धर्मदाय आयुक्तांनी म्हणल्यानंतर तुम्ही जर हा पुढाकार कंटिन्यू घेतला तर त्याचा खरोखर लातूर जिल्ह्याला संबंध महाराष्ट्राला याचा फायदा होईल. त्यांचा आम्ही सत्कार केलो, पण ते कंटिन्यू झालं नाही. त्यांनी एकट्यानेच केले, नंतर कुणी केलं नाही,
म्हणजे शासन उदासीन आहे.
उदासीन आहे. आता आमचं म्हणणं काय, आंतरजातीय विवाहाला आमचा विरोध नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले, महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात केलेला आहे. तर आम्ही जे जोडपे ह्या विवाह सोहळ्यात घेतलेत त्याच्यात आंतरजातीय विवाहाचे सुद्धा आहेत. आमचं म्हणणं काय, आई वडिलाची जर संमती असेल तर त्या आंतरजातीय विवाहाला आमचा विरोध नाही. आजचा काळ कसा आहे की मुलीचं आणि मुलाचं लग्न असेल, संमतीनं असेल, दोघांच्या मताने असेल, पण आई वडिलाचा विरोध असेल तर तसे विवाह सोहळे आम्ही विवाह सोहळ्यात गर्दा कसा निर्माण करू द्यायचा? आम्ही त्या आई वडिलांना सांगितलं की बा तुम्ही दोघं मिळून आधार कार्ड द्या, दोघं मिळून एक बॉन्ड आहे आमचा अफिडेविट आहे, त्या अफिडेविटवर अफिडेविट द्या की आमची संमती आहे विवाहास, या विवाहास आमची संमती आहे, आम्ही तसा अफिडेविट घेतो आणि ते विवाह सुद्धा लावून देतो. आमचं म्हणणं तर उलट हे आहे की आंतरजातीय विवाह सुद्धा लागले पाहिजे. आई वडिलांनी जमविलेले लग्न किंवा बऱ्याच पाहुण्या मंडळींनी जमलेल्या लग्नात सुद्धा वाद होतात. असे विवाह सोहळे तर सगळे गोरगरीबच असतात. असे सुद्धा काही भांडणं लागले, कुणी मुलीला त्रास देत असेल ते सुद्धा त्रास दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. सगळे आम्ही म्हणजे कामधंदे करणारे आहोत. आमचं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी म्हणले तर कमाईतला पाच टक्के हिस्सा खर्च करा, तर आम्ही ते करत असतो. आम्ही वर्गणी बुक वगैरे काही छापत नाही, कुणाला कधी वर्गणी मागितली नाही. म्हणजे ज्या काळात वर्गणी मागायची गरज होती का त्या काळात होती, पण आज आमचा समाज सक्षम आहे, दोन रुपये खर्च करू शकते, त्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव मिळून, मित्र कंपनी मिळून हा खर्च करत असतो.
मध्यार्थी म्हणता तुम्ही आमंत्रण दिल्यानंतर बुवा आम्ही काही
संजू भाऊनी विचारले ना, जावेद भाई होते की संजू भाऊनी विचारले काय अडचण असेल तर सांगा. म्हणलं भाऊ फक्त तुम्ही या. पलंग गादी, भांडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, कपडे आणि सर्व वऱ्हाडी मंडळांना जेवणाची व्यवस्था
कुठे आयोजित केलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी आयोजित केले.
विशेष कोणी निमंत्रित आहेत का?
वेळ संध्याकाळी सात वाजताची आहे.
विशेष कोणी निमंत्रित आहे?
विशेष राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, औसा मतदारसंघाचे आमदार आमदार अभिमन्यू पवार साहेब, आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सध्याचे आमदार अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब, अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील साहेब, माजी आमदार विनायकराव पाटील साहेब, हे सर्वजण आमंत्रित आहेत. लातूरच्या कलेक्टर साहेबांना पण आम्ही आता आज निवेदन देणार आहोत, एस पी साहेबांना पण आमंत्रित करणार आहोत. जे म्हणजे सोशल वर्कचे अटॅच असतात त्या सर्वांना आम्ही या आपल्या माध्यमातून निमंत्रित करू इच्छितो.
किती जात जाती धर्माची अ, जोडपी आहे?
तीन मुस्लिम आहेत, बारा हिंदू आहेत आणि पंधरा बौद्ध आहेत.
हं. हं.
सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याची गरज का आहे तर त्याचं मूळ कारण आहे आजची पिढी म्हणजे कितीही गेले तरी चालतील, पण लग्न दारात आणि वाजवून करू. ही जी मानसिकता आहे ती कुठंतरी मोडीत निघेल आणि लग्न झाल्यानंतर त्याचे जे वैवाहिक आयुष्य आहे तो कौटुंबिक आनंद घेण्याचं जर कुठंच गेलं त्याचं पूर्ण आयुष्य ऋण पाणी फेडण्यामध्ये जातं. कारण आम्ही स्लम भागातून आहोत, आम्हाला माहिती आहे की मायबापाची काय परिस्थिती असते. काही बिगारी कामगार आहेत, हमाल कामगार आहेत, मजूर आहेत, हे इकडून तिकडून उसने पासने करून काही व्याजानं पैसे काढून लग्न करतात आणि अर्ध आयुष्य ते व्याजाचे पैसे फेडण्यात घालवतात. मग ह्याला कुठंतरी बगल मिळावी म्हणून आम्ही हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा घेत असतो. आम्ही म्हणजे आम्ही स्वतःच का करत असतो. आता गेले दोन तीन जे विवाह सोहळे झाले, पहिला, दुसरा, तिसरा, तिन्हीमध्ये पण माझ्या बहिणीच्या भावाच्या मुलाचे होते. त्याच्यामध्ये असं नाही की लोकांनी करावं आणि आम्ही काहीतरी वेगळं वाजत गाजत करावं असा आमचा हेतू नाही.
मॅक्झिमम असं होत आहे.
नाही, आम्ही तशापैकी नाही,
जिल्हाध्यक्षाच्या मामाच्या मुलाचं सुद्धा लग्न नाही,
ह्याच्यामध्येच आहे,
बरं, नोंदणी फीस वगैरे काय?
काहीच नाही, टोटल निशुल्क.
निशुल्क आहे सगळं.
नोंदणी करावी लागेल ना?
हा, नोंदणी येऊन करायचे, डॉक्युमेंट जमा करायचे आणि फॉर्म भरून घेऊन जायचे.
डॉक्युमेंट काय?
डॉक्युमेंट त्यांचा वयाचा दाखला, I D proof आणि रहिवाशी. आई वडिलाचं त्याच्यात संमती असणार, आई वडिलाचे आधार कार्ड असणार.
अगोदर लग्न झालेल्याची परत लग्न नाही.
नाही, तसे सर्रास तर नाहीच नाही.
नाही, काही ठिकाणी असं होते.
का आता आमचं आम्ही तसं आव्हान पण केलं होतं की ज्या मुलीचं समजा नवरा एक्सपायर झालाय तर तशा मुली असतील तर शंभर टक्के त्यांनी नाव नोंदवावं. कारण काय असतंय, पुन्हा पुनर्विवाह ही काळाची गरज आहे. ज्या जातीत जन्माला आला, ज्या धर्मात जन्माला त्याला ज्या जातीचा धर्माचा स्वाभिमान असतोय आणि आम्ही ते स्वाभिमान तुम्हालाच कुणालाच घाण ठेवा म्हणत नाही. ज्या मुस्लिम असेल तर त्याला काजी असतोय, हिंदू असेल तर देवबाप्पा असतोय, बौद्ध असेल तर भंतेजी बोधाचार्य असते. ज्या त्या धर्मानुसार लग्न लावतो आम्ही, आमचं बंधन कुठलंच नाही.
आणि गेल्या वेळेस ख्रिश्चनचे होते. पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो आणि सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की दिनांक सव्वीस मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी संध्याकाळी सव्वा सात वाजता हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. तर आपण सर्व पत्रकार बांधवांनी तिथं उपस्थिती लावून आम्हाला सहकार्य करावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी विनंती करून ही पत्रकार परिषद सन्माननीय संस्थापक अध्यक्ष विनोदभाऊ खटके यांच्या आदेशाने ही पत्रकार परिषद संपन्न झाली असं मी जाहीर करतो.